एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळा तळेगाव ठाकूरमध्ये तान्हा पोळा साजरा करण्यात आला. यासाठी शाळेतील सर्व विद्यार्थिनीने शेतकरी स्त्री पुरुषांच्या वेशात मातीचे बैल बनवून आणून उत्तम प्रकारचे सजावट करण्यात आली. या प्रसंगी त्यांनी आपण सर्व शेतकऱ्यांची मुलं आहोत व बैल हा शेतकऱ्यांसाठी वर्षभर राबतो, तसेच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो व याची जाणीव बालमनाला रुजवण्यासाठी हे औचित्य साधून शाळेमध्ये तान्हा पोळा साजरा करून त्यात मातीचे बैल तयार केलेलेच्या पाहणी करून त्यांचे नंबर काढण्यात आले.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या मंगेश डहाके. मी इयत्ता पाचवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळा तळेगाव ठाकूर. आज आम- बैल हा बैल हा शेतकऱ्याचा मित्र आहे. आज आमच्या शाळेत बैल पोळा साजरा करण्यात आला आणि मातीचे बैल तयार करण्यात आले आणि आम्ही पण सजलो आहोत सजलो आहोत. बैल आमचे बैल पाहण्यात आले आणि बक्षीस वितरण करण्यात आले. धन्यवाद.